ट्रॅक्टर चालविणारा शेतकरी ही निशाणी घेऊन नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविणारे ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आपला जोरदार प्रचारातून सामान्यातल्या सामान्य माणसाची भेट घेण्यावर भर दिल्याचं चित्र सध्या दिसतंय. शुक्रवारी त्यांनी खंबाळे, वाढोली, अंजनेरी, तळवाडे, बेजे चाकोरे, पिंपरी त्र्यंबक, पिंपरी मुलाने, हिरडी, रोहिले, माळेगाव, ब्राह्मणवाडे, पिंपळद त्र्यंबक, सबगाव, शिसरगाव त्र्यंबक, धुमोडी, अंबोली, वेलुंजे, त्र्यंबकेश्वर आदी गावांचा प्रचार दौरा केला. यावेळी त्यांचे गावागावात मोठ्या उत्साहात फटाक्यांची आतिषबाजी करून स्वागत करून महिलांनी औक्षण देखील केले. दरम्यान या प्रचारावेळी गावात सभा घेऊन सभेतून गावकऱ्यांशी संवाद साधून गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
सकाळपासून या ठिकाणी माझ्या लक्षात येत आहे की गावातली मंडळी ही या ठिकाणी या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं जागरूक झालेली आहे, उत्सुक झालेली आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारचं उपस्थिती या ठिकाणी मला बघायला मिळते. ज्ञानेश्वरने जो प्रश्न उपस्थित केला तो खरोखर मुद्द्याला हात घालणारा प्रश्न आहे. म्हणजे निवडणुका ज्या आपण लढवतो त्याच्या पाठीमागे काही अपेक्षा असतात जनतेच्या, काही भावना असतात आणि निवडणुकीमध्ये कार्यकर्ते अगदी जीव काढून उपाशीपोटी फिरत असतात. आपला उमेदवार निवडून आला पाहिजे, आपले प्रश्न सुटले पाहिजे, आपल्या गावाला न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, या भावनेने लोक या ठिकाणी काम करत असतात. परंतु जेव्हा निवडून गेल्यानंतर आपला खासदार, आपला आमदार, आपले लोकप्रतिनिधी जर आपले प्रश्न सोडू शकत नसतील, सोडणार नसतील, तर मग आपला भ्रमनिरास होतो की काय एवढं आपण केलं, कशासाठी केलं, काय साध्य केलं. आणि नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये दुर्दैवाने अशी परिस्थिती पंधरा वीस वर्षामध्ये पासून तशीच आहे. नक्की खासदार कसा असावा, खासदारने काम कसं करावं, नक्की आमदार कसा असावा, आमदारचं काम काय आहे, हे प्रत्येकजण आपली जबाबदारी विसरून जातो, नंबर एक. किंवा त्या लोकप्रतिनिधीला त्यांचे प्रश्न कळत नाही. फक्त पक्षाच्या नावावर, नेत्याच्या नावावर, जातीच्या नावावर, पैशाच्या नावावर ही लोक निवडून जातात. परंतु प्रत्यक्षामध्ये जो हेतू साध्य करायला पाहिजे तो हेतू यांच्याकडनं कधीही साध्य झालेला दिसत नाही. इतकी नाराजी असताना, इतक्या मोठ्या मताधिक्य निवडून दिलेला असताना, इतकी नाराजी असताना पुन्हा पुन्हा तेच उमेदवार आपल्यासमोर आणून एक प्रकारे आपल्या आपल्याला आव्हान करण्याचा, आपल्याला डावलण्याचा, आपल्याला गृहीत धरण्याचा, आपला अपमानित करण्याचा हा प्रयत्न या दोन्ही पक्षाच्या लोकांनी केलेला आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून आता परत करायचं काय, तेच उमेदवार आले, दोन्ही उमेदवार लोकांना नको आहे. अशा परिस्थितीमध्ये काय भूमिका घ्यायची या विवंचनेमध्ये असताना तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, शहरातल्या अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी इच्छा बोलून दाखवली की आपण या ठिकाणी उमेदवारी केली पाहिजे.
पर्याय लोकांसमोर दिला पाहिजे. जर पर्याय नसेल तर मग या ठिकाणी काहीही शक्य होणार नाही. आणि मग पर्याय द्यायचा तर कसा द्यायचा? अनेक छोट्या मोठ्या पक्षांचे लोक या ठिकाणी माझ्याशी अप्रोच झाले, आमच्या पक्षात तिकीट घ्या, आमच्या पक्षात तिकीट घ्या. मी तर सांगितलं मी कोणत्याही पक्षात तिकीट घेणार नाही, कारण कुठल्या ना कुठल्या पक्षावरती रॅश आहे, कुठल्या ना कुठल्या पक्षावरती लोकांची नाराजी आहे. अपक्ष असलं की एक कोरी पाटी आपण घेऊन गेलो तर लोक म्हणतील चला काय हरकत नाही, अपक्ष आहे, कुठल्याही पक्षाच्या माणसाला या ठिकाणी मतदान करायला अडचण येत नाही. त्यामुळे आता नवनाथ पाटील समजा मनसेचे, त्यांना मला काय अडचण नाही, मी अपक्ष आहे ना, ते सेना बीजेपीला मदत करू शकणार नाही. पण त्यांनी काय करायचं मग? त्यांनी मग भुजबळला मदत करायची, आणि भुजबळच्या ज्यांना नको आहे त्यांनी काय करायचं, त्यांना सेना बीजेपी नको आणि भुजबळ नको, त्यांनी करायचं काय? त्यामुळे त्यांना एक चांगला पर्याय नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. नुसता चांगला म्हणजे मी काय फक्त त्या दोघांपेक्षा दिसायला चांगला आहे, चांगला आहेच, पण ते काय माझं मेरिट नाही, ते काय माझं मेरिट नाही. दिसायला चांगला आहे म्हणून आम्हाला मत द्या असं माझं मेरिट नाही. माझं काम आहे, माझ्या गेल्या चाळीस वर्षाच्या राजकारणाचा अनुभव, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा, जिल्हा बँक या सगळ्या गोष्टीमध्ये मी खालून तळातून या ठिकाणी काम करायला सुरुवात केली. त्यामुळे मला गावचे प्रश्न माहिती आहेत, ग्रामपंचायत काय असते, ग्रामपंचायतीचे प्रश्न काय आहे, शेतकरी काय आहे, शेतकऱ्याचे प्रश्न काय आहे, हे मला कळतात. ते प्रश्न कसे सुटले पाहिजे याची मला जाणीव आहे. मी बँकेतही काम करतो. मला सांगा चेअरमन साहेब, सोसायटी चेअरमन तुम्हीच आहे ना? कोण आहे सोसायटी चेअरमन? मला सांगा सोसायटी आहे का गेली का राहील? मग कशी काय राहिली मला काय समजत नाही. शंभर टक्के अनिष्ट तफावतीमध्ये असणार या गावची सोसायटी. पैसे शंभर टक्के वसूल आहे का? नाही. मला सांगा, दोन एकोणीस दोन हजार सोळा साली कर्जमाफी झाली. कर्जमाफी झाल्यानंतर आज तागायत कर्जमाफी चालू आहे. संपूर्ण कर्जमाफी करावी विरोधी पक्ष म्हणतात, आम्ही कर्जमाफी करू सत्ताधारी पक्ष म्हणतात. कर्जमाफी होत नाही, शेतकरी मोकळा होत नाही, शेतकरी पैसे भरत नाही. या त्रांगड्यामध्ये जिल्ह्याची बँक गेली, डब्यात गेली. जर शेतकरी पैसे भरत नाही, डिपॉझिटरला पैसे मिळत नाही, त्याच्या पोरांचे लग्न आहेत, मुलीचे लग्न आहेत, त्या दवाखान्याचे प्रश्न आहेत, बँकेत पैसे काढायला जागा नाही, आणि दोन वर्षामध्ये एकाही शेतकऱ्याला एक रुपयाचं कर्ज बँकेकडनं मिळालं नाही. कशी शेती उभी करणार तुम्ही मला सांगा? म्हणजे या सरकारचे धोरणं इतके चुकीचे आहेत, यांना कळतच नाही. दोन वर्षामध्ये या सरकारने एकाही शेतकऱ्याला कर्ज उपलब्ध करून दिलं नाही. जे शेतकरी नॅशनल बँकेचे सभासद आहेत, ज्यांना कर्जमाफी झाली त्यांना पुन्हा या बँका कर्ज देत नाही. लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही नॅशनल बँकेकडे जा, तुमचं कर्जमाफीत नाव दिसलं दिसलं तर ते आता कर्ज द्यायला तयार नाही. जे ज्यांनी कर्जमाफ कर्ज रेग्युलर भरले असेच चांगले शेतकरी फक्त हे बँकावाले लोक ओळखतात. गरीब शेतकऱ्यांचं काम राहिलं नाही. मग शेतकरी मातीत घातला का राहिला? तर मी बँकेमध्ये, मला एक सांगा, साधी गोष्ट आहे, तुमच्या गावातल्या एखाद्या शेतकरी सभासदाचे दहा लाखाचं कर्ज आहे. दहा लाखाच्या कर्जामध्ये सरकारने काय घोषणा केली आहे, आम्ही तुम्हाला दीड लाख माफ केले, पण तुम्ही साडेआठ लाख आणून पहिले भरा तर तुम्हाला दीड लाख माफ. आता साडेआठ लाख त्याजवळ भरायला नाही, त्याने भरले नाही, बरं तो भरले असते त्याने कदाचित, पण इकडे विरोधी पक्षाचे लोक नाही नाही शंभर टक्के माफ करा, तेवढंही माफ करा, म्हणजे लोकांना वाटलं माफ होणारचे कशाला पैसे भरायचे, तर ती माफही होत नाही आणि पैसे भरत नाही, मग दीड लाख माफ झालेच नाही. मग दहा लाखाची फिगर तशीच झाली. दोन वर्षामध्ये दहा लाखाने चौदा टक्क्याने किती पैसे होतात, दोन लाख ऐंशी हजार. म्हणजे दहा लाखाच्या कर्जाचे जे कर्ज होतं त्या शेतकऱ्याचं ते किती झालं आता बारा लाख ऐंशी हजार झालं. आता शेतकरी दीड लाख दिले तर काय उपयोग आहे का? म्हणजे सव्वा लाख दीड लाख रुपये आणखी त्याला करतो वाढवा भरायचे, त्यावेळी दहा लाख भरले असते तर बरं झालं असतं. अशा प्रकारची पश्चातापाची वेळ आता शेतकऱ्यांना आलेली आणि अजून पुढे काय काय घडेल मला माहित नाही. त्यामुळे कर्जमाफीच्या नावाखाली शेतकरी नागावर राहिले. आताच येईल मगच येईल फायदा मिळेल, हे शेतकऱ्यांच्या अतिशय विरोधात सरकार आहे असं माझं स्पष्ट मत झालेलं आहे. मी अनेक वेळा मुख्यमंत्र्यांशी बोललो, मी म्हणले ज्या पद्धतीने तुमची कर्जमाफी झाली आहे अशी कर्जमाफी कधी होत नाही. म्हणजे विमान हा काय विकासाचा मुद्दा का, एवढा एकच मुद्दा आहे का? विमान ही एक सुविधा आहे, तो विकास नाही. विकास आणि सुविधा या दोन गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु तो एक पार्ट आहे, तो एक रिमोट पार्ट आहे, छोटा पार्ट आहे तो. पण त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांच्या खिशामध्ये दोन पैसे खुळखुळा या ठिकाणी वाजेल, त्याच्या उत्पादनाला भाव मिळेल, यासाठी तुमच्याकडे काही योजना आहे का, यासाठी तुमच्याकडे काही धोरण आहे का? या संदर्भात ते दोघंही काही बोलत नाही. ते एक म्हणतो मी मराठा आहे, दुसरा म्हणतो मी ओबीसी आहे. म्हणजे जातीच्या राजकारणावर, पैशाच्या राजकारणावर यांच्या निवडणुका चालल्या. आपल्याला फसवणूक करून, आपला विश्वासघात करून हे लुबाडू पाहत आहेत. आणि म्हणून यांना या ठिकाणी धडवणा धडा शिकवण्यासाठी आणि यांच्या पक्षाच्या नेत्यांना धडा शिकवण्यासाठी मी माझी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपल्या मागणीनुसार माझी अपक्ष उमेदवारी आणलेली.
सकाळी आठ वाजेपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत अठरा विविध गावात फिरून त्यांनी गावकऱ्यांच्या भेटी घेतल्या. माणिकराव कोकाटे हे अपक्ष उमेदवार म्हणून जरी निवडणूक लढवीत असले तरी त्यांना गावागावातून मोठा पाठिंबा असल्याचं त्यांच्या प्रचार दौऱ्यातून दिसून येतंय. सामान्य कुटुंबातील आणि उच्च शिक्षित असलेल्या माणिकराव कोकाटे यांचा मताधिक्याने विजय होईल असेच चित्र ग्रामसभेतून उमटत असल्यानं त्यांचा विजय नक्कीच होईल असा विश्वास त्यांचे समर्थक व्यक्त करतायत. दरम्यान यावेळी खंबाळे गावातील सरपंच रामदास गायकवाड, उपसरपंच भाऊसाहेब मोरे, वाढोलीचे सरपंच शंकर आचारी, अंजनेरीचे उपसरपंच दिलीप चव्हाण, तळवाडेचे सरपंच ज्ञानेश्वर भिवसेन, उपसरपंच संतोष बोडके आदींसह इतर गावातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांचा या प्रचार दौऱ्यात सक्रिय सहभाग पाहायला मिळाला.
माणिकराव कोकाटे यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी करून गावं दुमदुमून काढली होती. माणिकराव कोकाटे यांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी यामुळेच त्यांच्या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीतील विजय पक्का असल्याचं चित्र आता निर्माण झालंय. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अजय नागरे, त्र्यंबक.